फलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो.
पाटील पिलिवकर. गेल्या 2 दिवसापासून मी नाशिकमध्ये आलेलो आहे आणि नाशिकमध्ये फिरत असताना बऱ्याचशा चांगल्या चांगल्या शेतकऱ्यांबरोबर सगळ्यांबरोबर चर्चा होत आहे. तर याच्यातून एकच सूर आला की मागच्या वर्षी आपल्याला द्राक्षाला दर मिळालेले नाही. खरं म्हणजे मागच्या वर्षी जे दर मिळालेले नाहीत याचं अनेक कारणं आहेत, पण त्यापैकी मागच्या वर्षी आलेली जी थंडी होती ही 3 आठवडे अगोदर थंडी आली आणि त्याच्यानंतर वातावरणामध्ये न बदल होता कधीही ढग आले नाही आहेत, ती थंडी जास्त काळ टिकून राहिली. त्यामुळं आपल्या द्राक्षाचा हार्वेस्टिंगचा पिरियड म्हणजे काढणीचा पिरियड वेळ हा साधारणतः 1.5 महिन्याने लांबला आणि बऱ्याचशा लोकांनी उशिरा छाटण्या घेतलेल्या होत्या, कारण उशिरा छाटणी घेतल्यानंतर बऱ्यापैकी पैसे जास्त मिळतात आणि त्याच्यानंतर मागच्या वर्षी कोणतंही नैसर्गिक आपत्ती आली नाही आहे, त्यामुळे द्राक्षाचं संपूर्ण उत्पादन आपण घेऊ शकलो. आणि हा सगळा माल एकदम आल्यामुळं आणि थंडीचा खूप मोठा पिरियड असल्यामुळं आपल्या द्राक्षाला गोडी खूप कमी आलेली आहे. खरं पाहिलं तर मागच्या वर्षी बऱ्याचशा व्यापाऱ्यांचं म्हणणं असं होतं की सोलापूर आणि सांगली भागामध्ये द्राक्षाची गोडी बऱ्यापैकी आहे, तो माल चांगला आहे. मात्र मित्र हो, मी सुद्धा सोलापूर जिल्ह्यामधून आहे. आपल्या व्यापाऱ्यांनी नाशिकमध्ये शेतकऱ्यांना असं सांगितलं की तिकडं आम्हाला माल चांगला मिळतो, तिकडं गोडी चांगली आहे, इथं गोडी नाही आहे. मात्र आमची खंत अशी आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्हाला व्यापारी मिळत नव्हते आणि आमचा सुद्धा माल काही खूप जास्त किमतीनं विकला गेला. क्वालिटी असून, क्वालिटी आहे किंवा नाही हा वेगळा भाग झाला, परंतु क्वालिटी असून सुद्धा किंवा न आहे हा वेगळा भाग आहे, परंतु आम्हाला सुद्धा नाशिकपेक्षा खूप काही पैसे जास्त मिळाले नाही. 2 ते 3 रुपये किंवा जास्तीत जास्त 5 रुपये प्रति किलो एवढाच आम्हाला जास्त भाव मिळाला. तर यासाठी आपल्याला या आणखी एक मुख्य कारण आहे, मागच्या वर्षीचं नैसर्गिक कारण एक होतंच, मात्र विनाकारण वापरले जाणारे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर याच्यावर आपल्याला नियंत्रण आणायला पाहिजे आणि घडांची संख्या जर थोडीशी कमी करून आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला क्वालिटी काढता येऊ शकते आणि चांगल्या पद्धतीनं खर्च कमी करून आपल्याला क्वालिटी चांगल्या पद्धतीने काढता येते हे मात्र निश्चित आहे. याच्याही पुढे जाऊन आपल्या भारतामध्ये जेवढे काही द्राक्ष उत्पादन होतात यापैकी आपले भारतीय माणसं हे 10% जास्त द्राक्ष खात नाहीयेत. एकूण लोकसंख्येच्या 10% फक्त लोक द्राक्ष खातात. तर हे द्राक्ष खाणाराची संख्या जर आपण वाढवली, 125 करोड लोकसंख्येच्या देशामध्ये इतका मोठा स्कोप आहे, ही जर वाढवण्यासाठी आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे मित्र हो, 15 नोव्हेंबर ते 15 फेब्रुवारीपर्यंत आपल्याला वेगवेगळ्या सिनियर कॉलेजमध्ये, महाविद्यालयामध्ये जाऊन सायन्स ग्रॅज्युएटचे जे सायन्सचे जे कॉलेज आहेत, महाविद्यालय, इथं जाऊन आपल्याला सेमिनार घेतले पाहिजे. यासाठी मला तुम्हाला काही गोष्टी हायलाईट करायच्या आहेत. मित्र हो, ज्या वेळेला आपण आजारी पडतो, खोकला सर्दी येते, त्यावेळेला आपण डॉक्टरकडे ज्या वेळेला जातो त्यावेळेला डॉक्टर म्हणतात की तुम्ही द्राक्ष खाल्ले असतील त्यामुळे तुम्हाला असं झालं असेल. आणि द्राक्षामध्ये खूप प्रकारचे कीटकनाशक, बुरशीनाशक जे काही आपल्या शरीराला हानिकारक आहेत असा एक गैरसमज झालेला आहे. मित्र हो, आपल्या भारतामध्ये जेवढे काही भाजीपाला आणि फळ उत्पादन घेतलं जातं याच्यामध्ये सगळ्यात कमी कीटकनाशक आणि बुरशीनाशक असतात ते द्राक्षामध्ये. द्राक्ष काढणीच्या अगोदर जवळपास महिना ते 1.5 महिना आपण कोणताही फवारणी आपण करत नाहीये, त्यामुळे त्याच्यामध्ये उर्वरित अंश जे आहेत कीटकनाशकाचे हे कमी कमी राहिले जातात. आपण खूप मोठ्या संख्ये क्वांटिटीमध्ये, व्हॅल्यूममध्ये आपण युरोप एक्सपोर्ट करतो आणि युरोपियन युनियननं जे काही युरो गॅप केलेला आहे त्याची MRL level ठेवलेली आहे, त्याच्या अंडर, त्याच्या खाली पातळीमध्ये आपण एक्सपोर्ट करतो. म्हणजे भारतामध्ये सुद्धा ह्या क्वालिटीचे द्राक्ष आपण बऱ्यापैकी देत आहोत हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आणि आपल्याला MRDDSच्या म्हणजे महाराष्ट्र राज्य द्राक्ष उत्पादक संघ असेल, NRC असेल, यांच्या माध्यमातून काही गाईडलाईन तयार करून, काही अशी एक रचना तयार करून आपण असे लेक्चरर आपण लेक्चर्स जर आपण घेतले, हे आपल्याला सोशली काम करायचं आहे. प्रत्येकाने पुढे येऊन आपण जर महाविद्यालयामध्ये लेक्चर्स घेतले आणि त्या प्रत्येक महाविद्यालयामध्ये लेक्चर घेत असताना कमीत कमी 3 ते 4 ते 5 MD doctor जर आपण बोलवले आणि द्राक्ष कसे सेफ आहेत आणि मानवी शरीराच्या दृष्टीनं सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या द्राक्षामध्ये आपण कित्येक लोकांना विचारतो, आपण द्राक्ष पिकवतो आणि विकतो, मात्र या द्राक्षामध्ये सगळ्यात महत्वाचा गुणधर्म काय आहे, त्याच्यामध्ये कंटेंट काय, विटॅमिन्स आहेत, प्रोटीन्स आहेत, मिनरल्स आहेत, फायबर मॅटर आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु याच्यापेक्षा वेगळं असं काय आहे, ते आहे टार्टेरिक ऍसिड. हे टार्टेरिक ऍसिड जे आहे आपल्या संपूर्ण शरीरामध्ये वर्षभर जे काही सॅच्युरेशन झालेली घाण आहे हे काढण्याचं काम करतं, आपलं शरीर शुद्धीकरण करण्याचं काम करतं, डायजेशन सिस्टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं पचनशक्तीचं करण्याचं काम चांगलं करतं आणि आपलं शरीर अतिशय चांगलं करतं. तर या दृष्टीनं असे बरेचसे जे मेडिसिनल व्हॅल्यू जे आहेत द्राक्षाचे हे आपल्याला लोकांना समजून सांगता आले पाहिजेत. आणि द्राक्षानं कोणताही मानवी शरीरावर परिणाम होत नसून ते शरीराला अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे. हा मेसेज आपल्याला महाविद्यालयीन लोकांच्या मार्फत, मुलांच्या मार्फत, यंग युथ मार्फत आपल्याला ह्या सगळ्या सोसायटीमध्ये पसरवलं पाहिजे. कमीत कमी एका वर्षामध्ये एका माणसानं 5 किलो द्राक्ष तरी खाल्ले पाहिजे. हा मेसेज जर आपण आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या भारतीय माणसामध्ये जर आपण पसरवला तर आपल्याला द्राक्षाचे दर हे कित्येक पटीनं वाढणार आहेत. जर अशा काही गोष्टी आपण केल्या, यासाठी जर आपण टीम केली, ज्यांना ज्यांना बोलता येतं त्यांना ट्रेनिंग देऊन प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपण हे असे लेक्चर्स आयोजित केले पाहिजे. कमीत कमी 5 ते 10 महाविद्यालयामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी आपण हे लेक्चर दिले पाहिजे. पहिल्यांदा आपण महाराष्ट्रामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे लेक्चर्स आयोजित करायचे आहेत आणि अशा पद्धतीने एक सोशल संघटन जर आपण केलं आणि ज्यांना बोलता येत नाही त्यांनी लेक्चर्स अरेंज करून द्यायचे, अशा पद्धतीने एक सोशल आपण एक रिफॉर्म जर केला तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं द्राक्षाच्या समस्या कमीत कमी करता येणार आहेत. धन्यवाद. ND Patil, पिलीवकर.